नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. वार होता शनिवार, सख्या बहिणीचा हळदीचा कार्यक्रम. त्यासाठी डीजेच्या तालावर मोठी वरात काढण्यात आली आणि याच वरातीमध्ये बेभान होऊन पोटची मुलगी तृप्ती आणि जावाई अविनाश वाघ हे दोघेही हळदीच्या कार्यक्रमात नाचण्याचा आनंद घेत होते. पण नियतीला हा आनंद बघवलाच नाही. नाचणाऱ्या लेकीवर आणि जावाईवर जन्मदात्या बापानेच गोळीबार केला आणि क्षणात लेकीचा बळी घेतला. ही घटना केवळ आंतरजातीय लव्ह मॅरेज केल्याने घडल्याचं बोललं जात आहे. 26 एप्रिल वार शनिवार, चोपडा शहरातील आंबेडकर नगरमध्ये अविनाश वाघ यांच्या सख्या बहिणीचा हळदीचा कार्यक्रम होता, तर रविवारी रात्री लग्न होते. याच हळदीच्या पूर्वी वरात काढण्यात आली आणि या वरातीत अनेक मित्र पाहुणे हे नाचण्यात दंग होते. त्याचवेळी अविनाश वाघ यांच्या सासऱ्याची म्हणजेच किरण मांगले यांची एंट्री झाली. या वरातीमध्ये आपली मुलगी तृप्ती वाघ ही नाचत असल्याचे बघून किरण मांगले यांच्या तळपायाची आग मस्तकात गेली. कोणत्याही परिणामाचा विचार न करता जन्मदात्या बापाने म्हणजेच किरण मांगले यांनी स्वतःच्या सर्व्हिस रिव्हॉल्व्हरमधून पोटच्या लेकीवर बेछूट गोळीबार केला. तिचा पती अविनाश वाघ हा मध्ये आला असता त्याच्यावर देखील त्यांनी गोळीबार केला. तृप्ती आणि अविनाश वाघ या दोघांवर गोळीबार करून त्यांना जीवे मारण्याचं कारण म्हणजे या दोघांचं मागील 2 वर्षापूर्वी लव्ह मॅरेज केलं होतं. मात्र तृप्तीच्या आईवडिलांचा या लव्ह मॅरेजला जातीच्या कारणावरून विरोध होता. वास्तविक किरण मांगले हा SRPF जवान असून देखील त्याची वैचारिकता ही जातीपातीच्या भिंतीत अडकल्याची होती. लग्नानंतर तृप्तीचा आई वडिलांशी कोणताही संबंध उरलेला नव्हता. मात्र अविनाश वाघ यांच्या बहिणीच्या हळदीच्या रात्री किरण मांगले हे चाललेल्या कार्यक्रमाच्या ठिकाणी आले आणि त्या ठिकाणी आपली मुलगी नाचत असल्याचं त्यांनी बघून त्यांना राग आला. त्याच रागातून त्यांनी आंतरजातीय विवाह केल्याचा डोक्यातील राग देखील त्याच वेळी उफाळला. त्यांनी कोणत्याही परिणामाचा विचार न करता पोटच्या लेकीवर थेट गोळीबार सुरू केला आणि लेकीला रक्ताच्या थारोळ्यात पाडलं. वास्तविक तृप्ती ही गरोदर असून देखील त्यांनी दयामया दाखवली नाही, तर जावाई अविनाश हा मध्ये येत असल्याचं बघून त्याच्यावर देखील त्यांनी गोळ्या झाडल्या. त्यामध्ये अविनाश हा गंभीर जखमी झाला आहे. खरं तर ही घटना घडत असताना मंडपात उपस्थित असलेल्या ग्रामस्थांनी मात्र धाडस दाखवत रक्तपिपासू सासऱ्याला पकडून बेदम मारहाण केली आणि पोलिसांच्या ताब्यात दिलंय. या घटनेनंतर बहिणीचं लग्न अगदी साध्या पद्धतीने उरकण्यात आलंय.